एक व्हिडिओला ट्रोल करत खासदार साहेब असं म्हणत आहेत की यामध्ये भाजपचे संस्कार दिसले. नेमका काय प्रकार घडलेला आहे, तिथं काय घडलं होतं नेमकं?
हे पहा, तिथं पाहणारी जनता उघड्या डोळ्यानं बघत होती आणि आमच्यापाशी पण काही व्हिडिओ क्लिप आहेत, ऑडिओ क्लिप आहेत, आम्ही त्या प्रसारित केलेल्या नाहीत. का तर आमच्या समोरचे काय पातळीचे आहेत आम्हाला माहिती आहे. आम्ही लवकरात लवकर ते प्रसारित करू आणि धाराशिवची जनता, जिल्ह्याची जनता ही जाणते आहे, ते दाखवून देईल जनता मताच्या रूपात यांना की यांचे संस्कार कुठल्या खालच्या दर्जाचे आहेत. ती आमच्यापाशी पण व्हिडिओ आहेत, आम्ही काही कारणास्तव आम्ही ते ठेवलेत, नको व्हायरल करायला, कशाला वाद वाढवायचा, कशाला या ह्याच्यामध्ये परत परत जायचं. आणि सुरुवात कोणी केली ह्याच्यात पण तुम्ही खोलवर जा, याचे मी उकल 100% लवकरात लवकर करेन.
आज जिल्ह्याचे खासदार मराठवाड्याच्या स्वातंत्र्यमुक्ती दिनी काहीतरी महत्त्वाचं आणि जिल्ह्याच्या उपयोगाचं बोलतील अशी अपेक्षा होती, पण आजच्या अतिशय महत्त्वाच्या दिवशीसुद्धा खासदारांनी आपली जुनी टेप पुन्हा वाजवली आणि ती टेप वाजवत असताना त्यांनी स्वतःच्या व्हॉट्सॲप अकाउंटचा एक विषय जिल्ह्याच्या जनतेसमोर मांडला आणि त्यांच्यातून त्यांना एक परसेप्शन तयार करायचं आहे की माझ्या लोकसंपर्कावर विरोधक कुठंतरी गदा आणत आहेत किंवा माझ्या लोकसंपर्काला कुठंतरी आडकाठी आणत आहेत. पण प्रत्यक्षात मला खासदार साहेबांना सांगायचं आहे की व्हॉट्सॲपचं जे अकाउंट आहे हे कुठली तरी सोशल मीडियाची टीम लावून किंवा कुणाच्या तरी अकाउंटला रिपोर्ट करून ब्लॉक करता येत नाही. व्हॉट्सॲपचा अकाउंट हा जो व्यक्ती पर्सनली किंवा ग्रुपमध्ये तुमच्याबरोबर चॅट केलेला असेल किंवा तुमच्याबरोबर पहिल्यापासून चॅटिंगमध्ये असेल तोच माणूस तुम्हाला रिपोर्ट करू शकतो आणि तुमचं अकाउंट बंद करू शकतो. याच्यामधले आम्ही आणखीन जास्त तज्ज्ञ नाहीत, पण तुम्ही जो आरोप केला आहे त्या आरोपाच्या अनुषंगानं आम्ही सुद्धा सायबर पोलिसांना विनंती करू, माहिती सूचना यंत्रणेला सुद्धा आम्ही विनंती करू की खासदार साहेबांचं अकाउंट ताबडतोब चालू करून द्या जर कुण्या कारणानं ते बंद पडलं असेल तर. प्रत्यक्षात आजच्या या दिवशी त्यांनी हा विषय का मांडला हे आम्हाला समजत नाही, किंवा कारण एका लोकप्रतिनिधीकडे एकच व्हॉट्सॲपचं अकाउंट किंवा पर्सनली एक अकाउंट आजच्या काळात नाही. इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, दुसरे पण संवादाचे 10 माध्यमं उपलब्ध आहेत ज्याच्यातून की लोकप्रतिनिधी हा जनतेशी संपर्कात राहू शकतो. पण त्यांना नेमका ह्या विषयातून कशाची सहानुभूती घ्यायची आहे हे आमच्या लक्षात येत नाही. आम्हाला असं वाटतंय मागच्या 2-4 दिवसापासून त्यांच्याबद्दल जे संभ्रमाचं वातावरण जिल्ह्यामध्ये चालू आहे त्याचा कुठंतरी त्यांच्या व्हॉट्सॲपच्या त्या पर्सनल अकाउंटशी संबंध आहे की काय, हा संशय आता आम्हाला वाटू लागला आहे. आणि ते त्यांचं कुठलं तरी एखादं भांडवल उघड होतं आहे का, ते लपवण्यासाठी म्हणून त्यांनी स्वतःचं व्हॉट्सॲप अकाउंट बंद केलं का, असा सुद्धा आमचा त्यांना प्रश्न आहे. प्रत्यक्षात सोशल मीडियावरील जे हे सगळे फोरम आहेत, एखादा फोरम बंद केल्यामुळं पुन्हा लोकप्रतिनिधीचा संपर्क हा कमी होत नसतो, हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विषय, व्हॉट्सॲप अकाउंटबद्दल बोलत असताना त्यांनी परत अनेक परत जुनी टेप, तेरणा ट्रस्ट, तेरणा कारखाना ह्या सगळ्या विषयावर त्यांनी परत तोंडसुख घेतलं. आणि ते घेत असताना त्यांनी सांगितलं की तेरणा ट्रस्टमध्ये कुणाचे तरी ॲडमिशन, कुणा शेतकऱ्याचे ॲडमिशन होत नाही, कुणाचे ॲडमिशन होतात, कुणाचे नाही. मला त्यांना एवढं सांगायचं आहे की त्या तेरणा ट्रस्टच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या हजारो रुग्णांचे उपचार हे मोफत केले जातात आणि ह्याचा प्रत्यय ह्या जिल्ह्यातल्या अनेक लोकांना आलेला आहे. तेरणा ट्रस्ट आणि तेरणा कारखाना हे दोन्ही विषय वेगवेगळे आहेत. तुम्ही ज्यांना म्हणत होता 2006ला तुम्ही राजकारणात आला, पण 2006पासून 20 वर्षामध्ये तुम्ही खासदार म्हणून स्वतः एकाही वेळी तेरणा ट्रस्टचा काही संबंध तेरणा कारखान्याशी आहे हे पुराव्यानिशी समोर आणू शकलेला नाही. तरीसुद्धा तुम्हाला कुठंतरी आदरणीय राणादादांच्यावर टीका करण्यासाठी हा तेरणा ट्रस्टचा मुद्दा तुम्हाला काढावा लागतो. दुसरा महत्त्वाचा, तुम्ही बोलले, आज खासदार साहेब बोलले की ह्यांना जो माज आलेला आहे हा पैशाचा माज आहे. मला त्यांना सांगायचं आहे की 2006पासून 2020पासून आदरणीय राणादादा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काम करतात. त्यांचं बोलणं कसं आहे, त्यांचं वागणं कसं आहे आणि त्यांनी एकूण ह्या जिल्ह्यातील सर्वसामान्य माणसाबरोबर त्यांचा संपर्क कसा ठेवलेला आहे, हा संपर्क आज कसा ठेवलेला हे पण जिल्ह्याला माहिती आहे. दुसरीकडं मागच्या 20 वर्षापासून जिल्ह्यामध्ये तेरणा कारखाना, जिल्हा बँक ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून पैसे कोणी कमवले, त्या पैशाचा माज कुणाला आहे हे सुद्धा ह्या जिल्ह्याला माहिती आहे. तेरणा कारखाना, जिल्हा बँक संपल्याच्या नंतर जो विषय MSCBचा आला, MSCBमध्ये गुत्तेदारी कोण करतंय? आज पवनचक्क्याची कामं चालू आहेत जिल्हाभर, त्या पवनचक्क्यामध्ये 80% पवनचक्क्यामध्ये कुणाच्या गुत्तेदार आहेत हे पण जिल्ह्याला माहीत आहे. त्याच्यामुळं पैशाचा माज हा भारतीय जनता पार्टीच्या कुण्या नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना यायचा संबंध नाही. जिल्ह्यामध्ये आदरणीय राणादादांच्याकडं 40 वर्ष राजकारणात तुम्ही काय केलं म्हणून प्रश्न उपस्थित केले जातात.
प्रश्न उपस्थित करणाऱ्यांना आम्हाला एवढं विचारायचं आहे की तुम्ही सुद्धा मागच्या 20 वर्षापासून या जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करता, अनेक वेळा तुमची सत्ता होती. ह्या 20 वर्षामध्ये तुम्ही एखादं धोरणात्मक ठोस कुठलं काम केलेलं आहे ते सुद्धा काम तुम्ही जिल्ह्यातील तरुणांना सांगितलं पाहिजे. कारण 20 वर्षापूर्वीची तुमची पार्श्वभूमी आज तुमच्या पाठीमागं सोशल मीडियावरील तुमचे फोटो, रील्स बघून फिरणाऱ्या मुलांना ते माहिती नाही. त्यांना समजण्यासाठी तुम्ही जे तुमचे फॉलोअर आहेत, तुमचे कार्यकर्ते आहेत, तुमचे सहकारी आहेत, त्यांना तरी कळावं असं एखादं ठोस काम तुम्ही त्यांना सांगा की आपण 20 वर्षामध्ये हे काम केलेलं आहे. शेवटी आपल्याला एवढंच सांगेन की आजचा मराठवाडा मुक्ती दिन हा मराठवाड्याच्या अस्मितेचा दिवस आहे. आज आपण आपल्या हुतात्म्यांना आदरांजली वाहतो. आजच्या पवित्र दिवशी खासदारांनी असं घाणेरडं राजकारण करणं म्हणजे हा हुतात्म्यांचा अपमान आहे असं आम्ही मानतो.
जे सन्माननीय खासदार साहेबांनी सांगितलं की अकाउंट हॅक वगैरे केलं, तर आज देशात अशी परिस्थिती आहे की देशातले सर्वच विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्षातले नेते आपले स्वतःचं अकाउंट स्वतः चालवून सरकारवर टीकात्मक किंवा अन्य बाबीवर ते प्रकाश टाकत असतात. पण देशातलं एकही असं उदाहरण आत्तापर्यंत नाही की एखाद्या टीमनं एखादा अकाउंट, सोशल मीडियाच्या टीमनं एखादा अकाउंट असे रिपोर्ट करून हॅक केलं आहे, असं देशात आत्तापर्यंत एकही उदाहरण नाही. हा प्रकार म्हणजे केवळ खोटं बोल पण रिटून बोल की जी नेहमीची पद्धत आहे, त्याला यांच्याकडे याबाबत तोड नाही. जिल्ह्यात खोटं बोलायला दुसरा माणूस सापडणार नाही. आणि असं जर असेल, जर व्हॉट्सअपचं अकाउंट आम्ही इथं बसून हॅक करत असेल तर मार्क झुकेरबर्ग आमचा ऐकतो, असंच आहे ते. धन्यवाद.